मर गए होते यूँ ही जुल्म सह अगर हमें भीम जैसा रखवाला मिलाना होता हमें भीम जैसा रखवाला मिला डॉक्टर माउसेंबर्ट क्रेंसा तो। अरे बोलेगा तो। अनिमनुल तो। तो। बाबा साहब अंचा ख़्यात है सनमान आज स्वाभिमान दिन म्हणून आपण साजरा करतो आणि म्हणून बाबासाहेबांच्या जेवढं बद्दल बोलता येईल तेवढं कमी आहे आणि म्हणूनच या ठिकाणी सरकार येतील जातील पक्ष येतील जातील परंतु हे काल चक्र फिरत राहणार आहे परंतु बाबासाहेबांना दिलेले हे संविधान कधीही कालबाह्य होणार नाही कधीही कालबाह्य होणार नाही आणि म्हणूनच मी म्हणालो जब तक सूरज छान रहेगा बाबासाहेब का नाम आणि बाबासाहेबांचं संविधान बना रहेगा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो बाबासाहेबांचं काय होत काय भूमिका होती दलित शोषित अतिशय गरीब पीडित माणूस मुख्य प्रवाहात आला पाहिजे आणि मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी या राज्यातल्या सर्व सामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे चांगले दिवस आले पाहिजे म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण के के सुरू केली मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो तुम्हाला कोणी काही आपोआप पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि म्हणून कल्याणकारी ज्या योजना आपण केलेल्या आहेत त्या कायम अशा सुरू राहणार कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत दिलेल्या शब्दाला जागणार हो, आहोत आणि म्हणूनच बहुजन समाजासाठी या सर्व दोन्ही सेना एकत्र आलेल्या आहेत शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या ठिकाणी हातात हात घालून या ठिकाणी काम करती आहे मला याचा सार्थ अभिमान आहे आणि म्हणून मी एवढच सांगतो जाता जाता आता निवडणूक आहे मला श्री राम भाऊने अगोदरची आठवण सांगितली जाता जाता एवढंच सांगतो साधे सिंपल आणि विचार पुढे नेणारे आनंद राज जवळचे आहे त्यामुळे एकच सांगतो विरोधकांची उडवू दैना कारण मैदानात उतरली शिवसेना आणि रिपब्लिकन सेना पुन्हा एकदा